जंतर मंतरवर अ, निदर्शन चालू आहेत की श- शौर्याला जस्टिस मिळावे यासाठी खासदार विशाल पाटील आपल- आपल्यासोबत आहेत, तिथे जॉईन झाले आहेत. मला सांगा की विशालजी, हे संपूर्ण प्रकरण तुम्ही बघितलेलं आहे, खूप बारकावे आहेत. शाळेनं अगोदर सुमोटो ॲक्शन घेणं गरजेचं होतं, पण ॲक्शन घेतली गेली नाही आहे आणि अजून पण पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन पाच दिवसानंतर सुद्धा आपल्याला दिसतंय की स्टेटस अजूनही काय माहीत नाही आहे.
हे पाय, शाळेंचं दुर्दैवी आहे की स्वतःची इमेज वाचवण्यासाठी एखाद्याचा जीव गेला त्याच्यावर चादर ओढण्याचं काम ही लोकं करत असतात. ह्या हा निष्पाप पोरगा, त्याचं वय काय, पंधरा सोळा वर्षाचा मुलगा एवढ्या स्तरापर्यंत जात असेल तर निश्चित त्याला काहीतरी मोठी छळवणूक झाली असेल. आता ह्यांनी का म्हणून लपवायचं कारण आहे का? तुम्ही स्वतः ॲक्शन घेतली नाही. तुम्ही साधी सस्पेंड, सस्पेंडची तर आम्ही कोण समाधान नाही आहे, जनता समाधान नाही आहे, पण ते तात्पुरतं आहे. पण तो सस्पेंड करायची कारवाई सुद्धा ही जन आंदोलन झाल्यावर तुम्ही लोकांनी मीडियामधनं ही बातमी दाखवल्यावर मग त्यांनी ती ॲक्शन घेतली. जर मीडियाने ही गोष्ट उचलली नसती, आणि तुमचा सगळ्यांचा आभार आहे ह्या मुद्द्यात, कारण हा खूप भावनिक विषय आहे, तुम्ही हा मुद्दा उचलला म्हणून ह्या निदान सस्पेंड तरी झाली. सुदैवानं दिल्ली सरकारने काही शब्द दिलेले आहेत, त्यांनी कमी कमिटी गठन करायचा शब्द दिलेला आहे. एस पींना आणि ह्या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेला सुद्धा पूर्ण जाव पूर्ण मुभा दिलेली आहे की तुम्ही सुद्धा चौकशी करा. पण हे आश्चर्य आहे की एफ आय आर दाखल झालेला आहे. स्वतःच्या मुलाच्या जो आपण म्हणतो डाईंग टेस्टमेंट, जो तो मृत्यूपत्र लिहिलेला आहे, त्यावेळेलाच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मला माझं हे पाऊल घेण्याचं कारण म्हणजे मला शाळेतल्या शिक्षकांकडनं झालेला त्रास, सोबतची त्याची मुलं, त्याची मित्र मैत्रीण ती सांगतात की ह्या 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 शिक्षकांनी ह्याला त्रास दिला, तरी त्यांना एफ आय आर होऊन सुद्धा अटक होत नाही. मग नेमकं काय चाललेलं आहे? हे फक्त हा तात्पुरता मुद्दा नाही, हे मुद्दा खूप मोठा आहे. महाराष्ट्राचा तुम्ही नुकतंच ऐकलं होतं की आपण सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की T T teachers eligibility test ही जे सेवेत आहे त्या लोकांना सुद्धा परत घ्यावं लावा, पण ही फक्त शासकीय शिक्षकांसाठी आहे. ह्या खाजगी शाळेतनं कोण शिक्षक नोकरी करतात, त्यांना पगार काय असतात, त्यांची क्वालिफिकेशन काय, त्यांची एलिजिबिलिटी काय, सेन्सिटिव्हिटीबद्दल तुम्ही अभ्यास केला आहे का, ह्या मुलांच्या मानसिक स्थितीबद्दल तुम्ही अभ्यास, त्यांच्याशी कसं वागायचं हे जी ह्यांना यंत्रणा ह्या यंत्रणेने ह्यांना शिक्षण दिलेलं आहे का?
बरोबर. अ, विशालजी, मला सांगा की तुम्ही संसदेमध्ये हा मुद्दा उचलणार का? दुसरा मु- मुद्दा जो आहे, अनेक मुलाबद्दल असं होतंय, काउन्सिलर तिथं आहे, काही मुलांनी सांगितलं, त्याच्या मित्रांनी सांगितलं, काउन्सिलरकडे गेला अ, शौर्य आणि त्यांनी सांगितले की आत्महत्या करायची इच्छा होते, परंतु त्यांनी हसण्यावर घेतलेला आहे. म्हणजे काउन्सिलर असून सुद्धा उपयोग नाही आहे. एक सर्वसमावेशक गाईडलाईन्स याच्यासाठी तयार करणं गरजेचं आहे का? तुम्ही संसदेमध्ये हा मुद्दा उचलणार का? आता अधिवेशन येतंय.
ते अर्थातच मी त्या एक लोकसभेचा सदस्य म्हणून हा मुद्दा उचलणारच आणि हा वायडर मुद्दा आहे, फक्त त्या एका ह्या घटनेपुरता नाही. आणि हे बघा, आमच्या मुलाला जे झालं ते इतर कुठल्या मुलाला मुलीला होऊ नये ही भावना या पालकांची आहे. हे हे सगळं तो शौर्य आहे आणि या पालकांनी शौर्य दाखवलेलं आहे. ह्या ठिकाणी आपला मुलगा गेला, पुढच्या मुलाचं काय हा प्रश्न प्रमुख आहे. त्यामुळे लोकसभेत निश्चित मांडणार की एक काय स्ट्रॅटेजी आहे. ह्या काउन्सिलर एक झाला, पण बघा प्रत्येक मुलगाच काउन्सिलरकडे जाईल का? बरं, काउन्सिलर म्हणजे फक्त एक तुमची तांत्रिक गोष्ट म्हणून तुम्ही ठेवली असेल, त्या काउन्सिलरचं सुद्धा एलिजिबिलिटी आहे का, त्याची काय पात्रता, ती पण तपासली गेली पाहिजे. आणि सगळ्याच शिक्षकांना एवढ्या लाखो रुपयाच्या फी फी घेऊन सगळ्याच शिक्षकांना काउन्सिलरच्या भूमिकेत काम करता येते का, ह्याचा सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे.
विशालजी, एक शेवटचा प्रश्न. काही मुलांशी आम्ही चर्चा केली तर अनेक मुद्दे आले. एका मुलाला लेस बांधली नाही म्हणून आठवडाभर शाळेमध्ये येऊ नाही. दुसऱ्या मुलाला हिंदी बोलले, कारण कॉन्व्हेंट स्कूल आहे ती, ख्रिश्चन स्कूल आहे, हिंदी बोलले म्हणून त्याला तीन दिवस शाळेमध्ये येऊ दिलं नाही आहे. किंवा जे लकी ड्रॉमधून मुलं येतात, जे इतर घटकामधले असतात, सेलिब्रिटींचं स्कूल काय करतात की लकी ड्रॉमधून आल्यामुळे त्यांना जाणून बुजून कुठेतरी बाहेर काढण्याचा, रेस्ट्रिकेट करण्याचा प्रयत्न केले जातात. हे काय आहे? किंवा एखाद्या धर्माला पण टार्गेट केलं जातं का याच्यामध्ये?
हे बघा, शासनाने ज्या वेळेला हे right to education R T च्या ॲक्ट खालती काही निर्णय घेतले, महाराष्ट्रात घेतले आहेत, प्रत्येक राज्यात झाले, देशात सुद्धा झालेले आहेत. आता ह्याच्यात पळवाट करण्यासाठी ही खाजगी शाळा काही ना काही प्रयत्न करत असतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून पॉलिसीमध्ये मी म्हणत नाही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी खूप सविस्तर विचार करून केलेली आहे, पण ह्यात आता एखादी ॲक्ट तयार झाल्यावर ह्यात काय काय त्रुटी आहेत हे आता आपल्याला असं बाहेर यायला लागले. त्यामुळे ह्यात प्रत्येकाने पुन्हा एकदा एखादी समिती जे पी सी स्थापन करावी, खासदारांना त्यात घ्यावं. हे बघा, परवा जयपूरला सुद्धा नऊ वर्षाची मुलगी आत्महत्या करते, नऊ वर्षाची. हे बघा, आता मुलांना खूप एक्सपोजर मिळालेलं आहे मोबाईलच्या माध्यमातून, त्यांना काय जगात आहे काय कळायला लागले, ह्या मुलांशी कसं वागायचं ह्याच्याबद्दल तुम्ही तयारी. आमच्या काळात वेगळं होतं, आमच्या वडिलांच्या काळात वेगळं होतं.
आप सभी प्रोटेस्टर को सूचित किया जाता है कि आपको धरना के लिए दिया गया समय
आज ह्या मुलांना आपण करू शकतो का, ह्यासाठी या हे शिक्षक ट्रेंड आहेत का, ह्याचा अभ्यास व्हावा लागणार.
जेपीसी जेपी जेपीसी स्थापन करायचं.
समाप्त हो गया है।
निश्चित जेपीसी स्थापन करावी.
आप जंतर मंतर परिसर को खाली कर दें।
तर ह्या झालेल्या घटनेमुळे काय बदल होणार आहे ते थोडेफार बदल विचारात घेऊन जे
आप सभी प्रोटेस्टर को सूचित किया जाता है कि आपको धरने के लिए दिया गया समय समाप्त हो
पाठीमागं पोलीस म्हणतात की प्रोटेस्ट संपला, आता निघायला पाहिजे. एक तास पण झाला नाही.
हे बघा, अर्थात आता आम्ही दिल्लीत आलेलो आहे.
गया है। आप जंतर मंतर परिसर खाली कर दें।
दिल्ली दिल्लीत जरा मध्येच ही जी बॉम्बलास्टची घटना घडली त्यामुळे दिल्ली प्रोटेक्शन होणं हे स्वाभाविक आहे. तर आम्ही सहकार्य निश्चित त्यांना करू, पण आमच्या ज्या भावना आहेत त्या आम्हाला पूर्णपणे व्यक्त करायला मुभा दिली पाहिजे, हे आम्ही त्यांच्याशी आता मी आलो त्यांच्याशी चर्चा करेन.
जेपीसी स्थापन करायला पाहिजे, त्याचबरोबर यामध्ये तपास पण झाला पाहिजे, पोलिसांना पण निष्पक्ष तपास केला पाहिजे.
आप सभी प्रदर्शनकारियों को सूचित किया जाता है कि आपको प्रोटेस्ट के लिए दिया गया समय समाप्त हो गया है।
लोकसभेमध्ये पण हा मुद्दा उपस्थित करणार असं सुद्धा खासदार विशाल पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आप जंतर जंतर मंतर परिसर को खाली कर दें।
कॅमेरामॅन कमलकांत सह Ramraj Shinde, N D T V Delhi.
धन्यवाद।